महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर चार दिवसाच्या आतच कामास सुरुवात. पोखरापूर, खवणी, सारोळी, चिखली, पेनूर पाणी प्रश्न गेली तीन वर्षे झाले रखडलेला असताना या तिन्ही गावातील शेतकऱ्यांनी जिल्हाप्रमुख चरण चवरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आदेश दिले आणि चार दिवसाच्या आतच कामास सुरुवात झाली. यामुळे पोखरापूर, खवणी, सारोळे, चिखली, पेनूर या गावातील शेतकरी आनंदित झाले आहेत. महाड विधानसभेचे आमदार भरत गोगावले यांच्याशी फोनवर त्यांचे आभार मानून जल्लोष साजरा केला. यावेळी जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्यासह त्या भागातील शेतकरी, शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
अशा परिस्थितीमध्ये स्थानिक राजकारण्यांनी या ठिकाणी फार मोठं राजकारण करून या शेतकऱ्याला पाणी मिळू नये अशा पद्धत मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर, परंतु अतिशय कणखर भूमिका आपण घेतली आणि चरणराजच्या मार्गदर्शनाखाली सगळे शेतकरी एकत्र आले आणि आपण मुख्यमंत्री साहेबांची भेट घालून दिली आणि पुढचे आदेश दिले. त्यामुळे आमचा सगळा हा मार्ग सुखकर झाला. आमच्या मुलाबाळांचा आशीर्वाद तुम्हाला लाख लाख पटीनं भेटणार आहे, त्यामुळे शतपटीनं धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.
चालू आपण आज काळात मजूरदार सांग.
आणि हे झाल्याच्या नंतर याचं उद्घाटन करायला आचारसंहिता संपली की एक मोठा कार्यक्रम आयोजित करून आपण यावं असा शब्द शेतकऱ्यांना द्या. आपला साऊंड ओपन आहे.
भरत शेठ गोगावले जिंदाबाद.
जिंदाबाद!
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी.
जय शिवाजी. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.